जय हिंद, जय भारत मित्रांनो, कशात सर्वजण? मित्रांनो, प्रत्येक लोकेशन असं असतं की त्या ठिकाणची काही ना काही वस्तू फेमस असते. जशी सोलापूरची सोलापुरी चादर झाली, कोल्हापूरमध्ये जर गेलात तर तांबडा पांढरा रस्सा, मुंबईमध्ये गेलात तर मुंबईचा वडापाव फेमस आहे, साताऱ्यामध्ये जर गेलात तर सातारी कंदी पेढा फेमस आहे. तसं मित्रांनो, लोणावळ्याचं बघा फेमस आहे लोणावळा चिक्की. अतिशय म्हणजे खाण्यासाठी स्वादिष्ट आहे. मी सुद्धा टेस्ट घेतली मगाशी, पण त्याचा व्हिडिओ नाही करू शकलो, कारण व्हिडिओसाठी मी एकटाच आहे मित्रांनो. ठीक आहे. तर हे बघा, हे मगनलाल चिक्की खूप फेमस ब्रँड आहे. मगनलाल मला वाटतं कोणतरी गुजराती असेल हा. खूप म्हणजे पूर्ण लोणावळा सिटीमध्ये याचे बरेच स्टॉल आहेत ह्या मगनलालचे आणि फेमस चिक्की विकतो लोणावळा चिक्की. एकदा टेस्ट घेऊन बघा. असं वडापाव खाऊन बघता, फरसाणा, कंदी पेढा, तांबडा पांढरा रस्सा, मुंबईचा फेमस आपला वडापाव. ठीक आहे. तर हे बघा, हे मगनलाल चिक्की आहे लोणावळा या ठिकाणी आणि खूपच चविष्ट आणि स्वादिष्ट चिक्की आहे. कधी जर आला तर हे खंडाळा लोणावळा या ठिकाणी स्पॉट आहे. सध्या आपण आलो आहोत लोणावळ्यामध्ये, खंडाळा खंडाळा का क्रॉस केला आणि चिक्कीचं हे स्टॉल, बरेच गाड्या सुद्धा थांबलेत चिक्की खाऊन बघण्यासाठी. बघू शकता, रोड टच मगनलाल चिक्की. ॲक्च्युली ही चिक्की लोणावळ्याचा ब्रँड विकतो आहे मगनलाल, पण त्याने स्वतःचा ब्रँड देऊन आता रॅपर सुद्धा मी चेक केलं चिक्कीचं, तर मगनलाल चिक्कीच आहे त्याच्यावरती. ॲक्च्युली आपल्या लोणावळ्याचे आहे, महाराष्ट्रातील थंड हवेचं ठिकाण. ठीक आहे. म्हणजे असे लोक सुद्धा सुद्धा एक ब्रँड भेटला त्यांना बिझनेस करण्यासाठी. ठीक आहे. मगनलाल हा गुजराती माणूस आपल्या लोणावळ्याची चिक्की स्वतःच एक ब्रँड बनवून त्याने आपला बिझनेस वाढवला आणि मला वाटतंय ऑल इंडियाभर सुद्धा याचे ब्रँड आहेत, म्हणजे हा ब्रँड चालवतो या चिक्कीच्या नावाने. बाकीचं अजून बरेच काही मिठाचे हे आहेत, पण आपल्याला मला फक्त चिक्कीच बघायची, तर चिक्कीची टेस्ट घेतली. खूपच मित्रांनो ब्युटिफुल, एकदम माइंड ब्लोईंग टेस्ट आहे चिक्कीची. कधी जर आलात तर खाऊन बघा लोणावळा चिक्की. ठीक आहे. खंडाळा लोणावळा या रोडवर रोड टच आहे स्पॉट आहे. कधी आलात व्हिजिट देण्यासाठी तर आवर्जून खा, चव बघा, टेस्ट बघा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.